मनोगत व्यक्त करण्याकरिता आणि तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देण्याकरिता अशा एका व्यक्तिमत्वाला बोलवतीये ज्यांच्या शब्दाशब्दाला धार आहे, ज्यांच्या मतामताला एक प्रकारचा आधार आहे आणि एक प्रकारे या संपूर्ण महिलांच्या साठीचा एक बुलंद आवाज ठरलेल्या एक धडाडीच्या त्या नेत्या आहेत. टाळ्यांनी स्वागत करूयात शिवसेनेच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे यांचं.
सन्माननीय विचारमंच, विचारमंचाच्या समोरील आपण सर्व सन्माननीय परिवर्तनाच्या लढ्यात योगदान देणाऱ्या सर्व महामानवांचं, महानायिकांना विनम्र अभिवादन करत मंचावर उपस्थित या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती, बेस्टच्या अध्यक्षपदी ज्यांची निवड झाली असे आमचे नेते, माजी मंत्री, जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आमदार सचिन भाऊ अहिर, ज्यांच्या प्रयत्नातनं हा उपक्रम इथं संपन्न होतोय आणि तब्बल तिसऱ्या वर्षी मी या कार्यक्रमाला उपस्थिती लावू शकते, ते दिलीप भाऊ मुरकुटे, कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या ममता सिंधुताई, या कार्यक्रमासाठी शिवसेनेचे सगळे मान्यवर पदाधिकारी, ते मला क्षमा करतील, मी नामोल्लेखामध्ये अजिबात वेळ घालवत नाही. खरं तर दिवाळीच्या फराळाच्या निमित्ताने का होईना आपण सगळ्यांशी मला बोलता येतोय, संवाद साधता येतोय. आपल्या सगळ्यांना अगदी मनपूर्वक ॲडव्हान्समध्ये दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. हा दिवाळीचा फराळ म्हणजे एका अर्थाने सगळ्या भारताचं एकत्रीकरण, भारतीय संस्कृतीचं एकत्रीकरण. कारण जेव्हा आपण दिवाळीच्या फराळात अनारसे देतो, अनारसे बनवतो, अनारसे म्हणजे अनारस जो त्याला काय म्हणता येईल की नाश होत नाही, नाश होऊ कुठल्याही अक्षय गोष्टी राहाव्यात घरामध्ये, यासाठी म्हणून आपण बऱ्याचदा आपल्या घरात लक्ष्मीपूजनाच्या निमित्ताने विशेषतः अगदी घरी जेव्हा अधिक मासामध्ये घरातल्या जावयाला बोलावल्यानंतरही आपण जो अनारसा देतोय किंवा शंकरपाळ्यासारखा पदार्थ जो पर्शियन लोकांकडून आपल्याकडे आला, ज्याला साखरेचे तुकडे वगैरे म्हणतायत, किंवा करंजीसारखा पदार्थ जो स्टफिंगने बनवला जातो, जो उत्तर भारतामध्ये गुज्जिया म्हणून सुद्धा ओळखला जातो, असे कितीतरी पदार्थ आहेत की भारतातल्या अनेक वेगवेगळ्या भागाचे प्रतिनिधित्व, संस्कृती आणि तिथल्या चालीरीती यांच्याशी संबंधित असे पदार्थ आहेत. एकूण काय तर आपण सगळ्या जाती धर्माचे लोक, सगळ्या विचार व्यवस्थेतून आलेले लोक, सगळ्या परंपरेतून आलेले लोक एकत्रितपणे हा सण अत्यंत उत्साहाने साजरा करतो. आता मात्र लोक जाती धर्मात कसे विभागले जातील याचा फार प्रयत्न केला जातोय.
अमका या जातीचा, तमका त्या धर्माचा. याच्या आधी कधी फळं किंवा प्राणी हे कधी असे काय म्हणता येईल, जाती आणि धर्मात कधी विभागले गेले नव्हते. मात्र आता ते जाती धर्मात फार विभागले गेलेत. पदार्थ सुद्धा जाती धर्मात विभागले गेलेत. मध्ये कुणीतरी एक व्हिडिओ केला आणि त्याच्यावरून पण खूप सारी चर्चा झाली की तांदूळ आणि दूध जर एकत्र करून जर एकसारखे पदार्थ होतात, पण थोडासा पातळ पदार्थ केला आणि शिरखुर्मा म्हटलं की लगेच मुस्लिमांचा, आणि थोडा घट्ट जरा झाला की लगेच खीर हिंदूंची. ही पद्धत कुणी काढली? म्हणजे खजूर हा लगेचच मुस्लिमांच्यासाठी आणि नारळ मात्र हिंदूंच्यासाठी, ही पद्धत काढली कुणी? म्हणजे आपल्याकडचे सगळे पदार्थ, सगळी फळं, सगळ्या प्रकारचे पोशाख जे काही असेल ते धर्माधर्मांमध्ये वाटण्याचं काम ज्या लोकांनी केलं, मुळात त्यांना धर्म कळला की नाही मला कळत नाही. धारेसे धारणा ते धर्मा, हा जो धारण करतो तो धर्म असतो आणि तो धर्म काही असू शकतो. मग काही लोक म्हणतात सुषमा अंधारेला हिंदू धर्म कळतो का? मग मला काही फार कळत नाही बाबा तुमच्या एवढं, म्हणजे मला काही एवढं कळत नाही की वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभम निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्व, किंवा मला तुमच्यातलं काही फारसं कळत नाही बाबा. त्वमेव प्रत्यक्षम तत्वमसी त्वमेव केवलम कर्तासी त्वमेव केवलम धर्तासी त्वमेव केवलम हर्तासी त्वम साक्षात आत्मासी नित्यम ऋतम वच्मी सत्यम वच्मी. तो वक्तारम तव श्रोतारम तव दातारम तव धातारम तव अवानुजा वशिष्यम अव पुरस्तात अव पश्चिमातात. असं मी खूप बोलू शकते बरं का. हे फक्त याच्यासाठी सांगितलं की ज्यांना असं वाटतं की अरे तुम्हाला काही कळतं का, तर हो आम्हाला कळतं. फक्त मुद्दा हा आहे की धर्म नावाच्या गोष्टीचं मार्केटिंग करणं हे राजकीय लोकांचं काम असतं. आम्हाला धर्म या गोष्टीचं मार्केटिंग करता येत नाही. धर्म ही जगण्याची गोष्ट आहे. जर धर्म हा इथल्या, जर दिवाळी हा इथल्या संपूर्ण हिंदू धर्मीयांचा सण आहे तर तो फक्त आनंदाने साजरा करावा, त्याचं स्तोम माजवायची गरज नाही. त्याला लगेच हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम असं करत मार्केटिंग करायची गरज नाही. मार्केटिंग करणारे लोक जरा क्रमांक एकचे बदमाश असतात असं मला वाटतं. धर्म ही जगण्याची बाब आहे, ती जीवन प्रणाली आहे. ज्याला धर्म खरंच कळत असेल, म्हणजे माझे आजोबा कबीरपंथी, मला जो धर्म शिकवला ना तो धर्म असा, तहानलेल्याला पाणी दिलं पाहिजे, जो भुकेजला आहे त्याला अन्न दिलं पाहिजे, आणि जो जगण्याची उमेद हरवून बसलेला आहे त्याला ती जगण्याची नवी उमेद दिली पाहिजे. हा सगळ्यात मोठा धर्म आहे. हा सगळ्यात मोठा जो धर्म आहे की तहानलेल्याला पाणी देणं, भुकेलेला अन्न देणं आणि जगण्याची उमेद हरवलेला उमेद प्राप्त करून देणं. मला वाटतं की इथे दिलीप भाऊ मुरकुटे आणि त्यांची पतसंस्था गेली अनेक वर्ष हा मानवतेचा, हा संवेदनशील धर्म जास्त निगुतीने पाळत आहेत आणि ते आमच्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. मी अजिबात फार काही बोलणार नाही, मला कल्पना आहे आणि मलाही पुढे अजून 9:30ला बालगंधर्वच्या एका कार्यक्रमासाठी पोचायचं आहे. फक्त तुम्ही इतके चांगले लोक दिसताय, चांगले लोक दिसताय आणि राजकारणाच्या विरहित आहात, म्हणून तुम्हाला फक्त एक गोष्ट सांगावीशी वाटते. गोष्ट अशी आहे की एक राजा होता, एक प्रधान होता. प्रधान राजाला काय नाही नाही ते शिकवायचा, असे रंगाबिल्लासारखी माणसं असतात ना असं. तर राजा होता, प्रधान होता, दोघं एकमेकांशी काहीतरी बोलायचे. एके दिवशी दोघं मॉर्निंग वॉकला निघाले आणि मॉर्निंग वॉकला जाता जाता राजाने प्रधानाला विचारले, बोल प्रधाना, मला एक सल्ला दे. तो म्हणला, बोला की साहेब. सांग म्हणले, राज्य कसं टिकवावं, राज्य कसं असलं पाहिजे. प्रधान म्हणला, सोपं आहे की महाराज, राज्य कसं टिकवावं, खुर्ची कशी टिकवावी, सिंहासन कसं टिकवावं. प्रधानाने सांगितलं, महाराज, ज्याला कुणाला लोकांची सहनशक्ती वाढवता येते, बघा, ज्याला कुणाला लोकांची सहनशक्ती वाढवता येते त्याला राज्य टिकवता येतं, खुर्ची टिकवता येते, सिंहासन टिकवता येतं. राजा म्हणला, मला काय तू काय मला काय समजतोयस तू, काय तुझ्या काय डोक्यात आहे? अरे राज्य टिकवण्यासाठी अरे लोकांनी तू काय सल्ला दिला पाहिजेस मला की महाराज मोठे मोठे बॅनर लावावेत, महाराज चार दोन गुंड पाळावेत, महाराज जरा गळ्यात असे चोकर बिकर घालावेत, महाराज जरा हुजरे मिजरे जरा तामझाम हा हूं करायला पाहिजे, महाराज जरा मतं पळवली पाहिजे, जरा मतं वाढवली पाहिजेत, वोट चोरी केली पाहिजे, नोटा छापल्या पाहिजेत, नोटा बंद केल्या पाहिजेत. असलं सगळं तू काय सांगत नाहीस, तू काय सांगतोयस की सहनशक्ती वाढवली पाहिजे. होय महाराज, मी आपल्याला सांगतोय की सहनशक्ती वाढवली पाहिजे. राजा म्हणला, ठीक आहे, तू सिद्ध करून दाखव. प्रधान म्हणला, एका अटीवर. काय सिद्ध करायचंय? राजाने प्रधानाने अट घातली, महाराज मी जेव्हा हे सिद्ध करत असेल तेव्हा तुम्ही मध्ये अजिबात मला टोकणार नाहीत, अडवणार नाहीत, अजिबात ऑब्जेक्शन घेणार नाहीत. राजा म्हणला, मंजूर. दोघांमध्ये डील झाली आणि त्या दिवसापासून प्रधानाने ठरवलं की राजाला पटवून द्यायचंय खुर्ची कशी मिळते, सत्ता कशी मिळते. दिलीप भाऊ, तुम्ही जरा खुर्चीपासून लांब आहात, त्याच्यामुळे शिकून घ्या हा नुकसा काय आहे ती. खुर्ची कशी मिळते, सत्ता कशी मिळते, खुर्ची कशी टिकवायची असते, काय करायचं. मग दुसऱ्याच दिवशी प्रधानाने आयडिया काढली. त्या संपूर्ण राज्यामध्ये एक नदी होती, नदीवर एकमात्र पूल होता. पुलावरून लोक बाहेरच्या राज्यातले आत यायचे, आतल्या राज्यातले बाहेर जायचे. त्या पुलाशिवाय दुसरी कुठली वाहतुकीचा रस्ता नव्हता. आणि तो पूल सगळ्यांच्यासाठी मोफत होता. फुकट दिल्यावर लोकांना किंमत नसते. दिलीप भाऊ, आता फुकट दिल्यावर किंमत नसते आणि तो सगळा रस्ता असा फुकट वाहतुकीला चाललेला होता, त्याच्यावर काही कुठला कर नव्हता. त्या दिवशी प्रधानाने दवंडी पिटवली, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, राज्यातला एकमात्र नदी, एकमात्र नदीवरचा एकमात्र पूल, एकमात्र पुलावरची जी वाहतूक आहे, आतापर्यंत ही वाहतूक सगळ्यांना जाये करण्यासाठी बाहेरून आत, आतून बाहेर जाण्यासाठी मोफत होती. इथून पुढे मात्र या वाहतुकीसाठी आपल्याला 25 अशर्फी कर द्यावा लागेल.
लोक आपसात म्हणली, आईला कसं काय 25 अशर्फी अचानक कुठून आलं? काय जण म्हणले, येडायस का बे? अरे राष्ट्रभक्ती असते, देशभक्ती असते, प्रश्न नसतात विचारायचे. तू देशभक्त नाहीस का? प्रश्न विचारायचा नाही. आतापर्यंत कधी मागितलं नाही. ते विश्वगुरु आहेत, ते काही करू शकतात, त्यांनी मागितले देऊन टाक, काही बोलायचं नाही. 25 अशर्फी देऊ केल्या. 8च दिवस गेले आणि दुसरी दवंडी आली. दुसऱ्या दवंडीत त्याने सांगितलं, ऐका हो ऐका, राज्यातल्या एकमात्र नदीवरचा एकमात्र पूल, एकमात्र पुलावरून इथून पुढे वाहतूक करताना 50 अशर्फी कर द्यावा लागेल. आता मात्र लोक अस्वस्थ झाले, असं कसं काय? राजाच्या कानावर बातमी गेली. राजा म्हणला, अय प्रधाना, येडा झालास का बे? कुठल्या मुहूर्तावर तुला मी काय सल्ला विचारला आणि तू इलेक्शन जवळ आले, इलेक्शन तोंडावर आल्यावर आपण त्यांना द्यायचं का त्यांच्याकडून घ्यायचं बे? का बी करू लागलायस, का बी सांगू लागलायस, आज कुठं असतंय? तो म्हणला, बीच में बोलने का नहीं, अपना क्या तय हुआ है, बीच में बोलने का नहीं, मचमच नहीं करने का, अभी जो मैं कर रहा हूं खाली चुपचाप देखने का और सुनने का, देखो मैं क्या करता हूं. आणि दोघांचं ते सुरू झालं. 50 अशर्फी कर. लोक म्हणली कसं काय द्यायचं? काय जण म्हणले येडे आहात का रे? अरे तो विश्वगुरु आहे, तो राष्ट्रभक्ती आहे का नाही, काही देशभक्ती आहे का नाही? देऊन टाका म्हणले 50 अशर्फी. 50 अशर्फी देऊन टाकली. 15 दिवसांनी पुन्हा एक फतवा निघाला आणि फतव्यात सांगितलं, ऐका हो ऐका, इथून पुढे राज्यातल्या एकमात्र नदीवरच्या एकमात्र पुलावरून वाहतूक करताना 75 अशर्फी कर आणि जाताना आणि येताना तोंडात जोडा मारून घ्यावा लागेल. आता काय करायचं? लय राईट टायमिंग आहे तुमचं. तोंडात जोडा मारून घ्यावा लागेल म्हटल्यावर काय करावं काय समजना गेलं. लोक म्हणली असं कसं असू शकतंय? त्याने येडे आहेत का रे? काही जण म्हणले वेडे आहात का तुम्ही? लोक असतात ना काही असे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतले. अरे म्हणले ही फार मोठी संधी आहे, नामी संधी आहे. अरे जेव्हा आपल्याला सांगतात ना ते थाळी वाजवायला सांगू किंवा दिवा लावायला सांगू किंवा अजून काही सांगू, ह्याच्या मागं मोठं काहीतरी महत्व असतंय, काहीतरी मोठं ज्ञान असतंय. तुम्हाला कळत नाही, तुम्ही राष्ट्रभक्त नाही, तुम्ही देशभक्त नाहीत, तुम्ही सारे कपाळ करंटे, तुम्हाला कळत नाही. विश्वगुरु आहे, नाही म्हणायचं नाही, ऐकायचं, गप्प ऐकायचं, काय बोलायचं नाही. लोक म्हणली हो बाबा 75 अशर्फी कर. राजाला मात्र असा राजाचा बीपी वाढायला लागला होता. राजाला सुधरणा. राजा म्हणला काय मत मारली, कुठं अक्कल माती गेलती, कशपा ह्याच्या नादाला लागलो आणि ह्याला मी काय तर संधी दिली. दुसऱ्या दिवशी राजा आपल्या राजवाड्यात येरझाऱ्या घालत होता. इतक्यात गवाक्षाच्या बाहेर, गवाक्ष खिडकी, राजा आपल्या राजदरबारातल्या एका खिडकीतनं बाहेर बघतोय तर हे अशी 100-200 माणसं तिकडे चालत येत होती. राजा परेशान राजा, राजा एकदम बेजार झाला, राजा बेहाल झाला. राजानं उचलला फोन, पटकन त्याला फेस टाइमवर कॉल केला. कुणी रेकॉर्ड केला तर काय करायचं? त्यानं फेस टाइमवर कॉल केला आणि म्हणला come soon, what happen, don't ask me any question, just come soon, इथं अर्जंट आहे. हा इधर मैं मर रहा हूं, मेरे पे क्या आफत आई तेरे को क्या पता है, चल आजा जल्दी.
प्रधान पळत पळत आला, चिल चिल, मैं हूं ना, don't worry, मैं हूं. अरे तू आहेस म्हणून तर एवढी आपत आली. प्रधान आला, काय झालं? अरे म्हणला तिकडून लोक आलीत बघ, तू काय तरी केलंस, ही 25 अशर्फी, पुन्हा 50 अशर्फी, पुन्हा 75 अशर्फी. अरे इलेक्शन आलंय, कट्ट तुला मी विचारायला गेलतो येड्यान, बघ आता काय झालं ते. आणि इतक्यात त्याने काय सांगितलंय, तो म्हणला महाराज मी डील करतो. तो म्हणला तुझ्या तू बघा, मला काय विचारायचं नाही, मी अजिबात येणार नाही. घाबरलेला राजा. राजा आत बसला, प्रधान पुढे आला. प्रधान जरा त्याच्या डोक्यावरचे केस गळाले होते, ते विचार करून करूनच गळालेले होते. तो पुढे गेला आणि तो म्हणला बोला काय म्हणणं आहे तुमचं? त्या सगळ्या लोकांचा एक प्रतिनिधी होता, डेलिगेशन. त्याने सांगितलं की एवढ्या लोकांशी बोलता येणार नाही, निवडक लोक या. निवडक 5-6 लोक पुढे आली, 5-6 लोकांना प्रश्न विचारले. त्यातल्या एकाने सांगितलं महाराजांचा विजय असो. आपण काही दिवसांपूर्वी जो पूल अतिशय मोफत होता त्याच्यावर 25 अशर्फी कर लावला. राजा परेशान, हाच विषय असेल, हाच विषय होता. नाही नाही आमची काही हरकत नाही, काहीतरी महत्वाचंच असेल. राजा रिलॅक्स. दुसरा आला पुढे, तो म्हणला पण महाराज 8 दिवसांनी 50 अशर्फी म्हणलात. राजा परत परेशान, राजाचा बीपी वाढलेला, राजाचा चेहरा एकदम पांढरा फटक पडलेला. इतक्यात तिसरा म्हणला महाराज 50 अशर्फी पण द्यायला काही हरकत नाही. इतक्यात मग काय झालं, मग आलात कशाला? चौथा म्हणतोय महाराज आता नवा फतवा काढलाय, 75 अशर्फी कर आणि जाताना आणि येताना तोंडात जोडा मारून घ्यायचा आहे. आता काय करायचं? राजा आता मात्र राजाला वाटलं आता विकेट पडलेली, आता आपलं काय खरं नाही. प्रधानाला मनातल्या मनात त्यानं ध म प क वरून सगळ्या शिव्या देऊन झाल्या, आता काय करायचं? इतक्यात डेलिगेशनचा प्रतिनिधी पुढे येऊन म्हणला महाराज बघा अंधभक्त जमात काय असते ते, महाराज अहो 75 अशर्फी कर आणि ते तोंडात जोडा मारून घ्यायला पण आमची तयारी आहे, हरकत नाही. राजा वेडाच झाला, अरे बघ अडलंय कुठे? महाराज ते एवढंच आहे की 75 अशर्फी कर देऊन जेव्हा आम्ही जोडा मारून घ्यायला खाली उतरतो ना, तेव्हा जाण्याच्या आणि येण्याच्या मार्गावर जोडा मारायला एकच माणूस आहे, त्यामुळे ट्रॅफिकचा खोळंबा होतो. तेवढं जायच्या मार्गावर एक आणि यायच्या मार्गावर एक असे दोन माणसं ठेवले तर जरा बरं होईल. राजा प्रधानाकडे बघायला लागला. प्रधान म्हणला कसं, राजा म्हणला बरोबर आहे, तुम्हाला सहनशक्ती वाढवली पाहिजे. दादा हो, तुमची पण सहनशक्ती 10 वर्षात चिकार वाढली आहे. नोटबंदीने वाढली, गॅसच्या वाढीने वाढली, महागाईने वाढली, एवढी सहनशक्ती आता तुमची वाढून गेली आहे की आता काय म्हणजे जोडा मारून घेण्याच्या वरची आपली सहनशक्ती झालेली आहे. या सगळ्यातनं बाहेर पडायचं असेल तर त्यांनी जे जाती धर्माचे कार्ड खेळायला सुरुवात केले त्यातनं बाहेर पडूया. मला आनंद आहे की दिलीप भाऊ मुरकुटेंसारखी माणसं जेव्हा म्हणतात की आम्ही बाबासाहेबांचा पुतळा उभा करायला पुढे येतोय, तेव्हा ही अत्यंत अभिमानाची आनंदाची गोष्ट आहे. एकीकडे एखादी सुशिक्षित नर्स प्रबोधनकारांचं पुस्तक फेकण्यात तिचं डोकं वरचा मजला रिकामा असतो की तिला कळत नाही की अरे ते काय करत आहे आणि काय नाही. हा विचार फार महत्वाचा आहे आणि तो विचार रुजवण्यासाठी दिलीप भाऊ मुरकुटेंसारखी माणसं पुढे येतात आणि ही माणसं लोकांना वेठीस न धरता आपण लोकांच्या मदतीसाठी आणि त्यांच्या जगण्याचे सहप्रवासी कसे हो हा प्रयत्न करतात, हे जास्त महत्वाचं आहे. आजच्या दिवशी पुनश्च एकदा आपली सहनशक्ती याच्या पुढे वाढू नये. आपण आता सहनशक्तीचा कडेलोट न होऊ देता आता थंड डोक्याने स्वतःचा आणि या स्वच्छ पुणे, सुंदर पुणे यासोबत सुरक्षित पुणे कसं राहील याचा जास्त विचार कराल आणि या सुरक्षित पुणेसाठी अत्यंत काळजीने निर्णय घ्याल या अपेक्षेसह पुनश्च एकदा दिवाळीच्या शुभेच्छा देते.